नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सातव्या वेतन आयोगाबाबत मोठे अपडेट, डी एमध्ये मोठी वाढ होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सातव्या वेतन आयोगाबाबत मोठे अपडेट काय आहे, डी एमध्ये किती मोठी वाढ होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, सेवन पे कमिशन सातव्या वेतन आयोगाबाबत मोठे अपडेट, डी एमध्ये मोठी वाढ होणार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सेवन पे कमिशन, तुम्हीही सरकारी नोकरी करणाऱ्यांमध्ये असाल तर तुमच्यासाठी ही एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. होय, प्रत्यक्षात केंद्र सरकार आता पुढील सहा माहीसाठी डी ए वाढवण्याच्या तयारीत आहे. होय, सरकार लवकरच महागाई भत्त्यात चार ते पाच टक्के वाढ करणार आहे. त्यात वाढ झाली तर लोकांच्या पगारातही वाढ होईल अशी अपेक्षा आहे. पहा पुढे एकूणच या ठिकाणी सरकार लवकरच आपल्या महागाई भत्त्यामध्ये चार ते पाच टक्के वाढ करणार आहे आणि त्यात जर वाढ झाली तर लोकांच्या पगारात देखील वाढ होणार आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत की सरकारने याआधी डी ए चार टक्क्यांनी वाढवला होता. या वाढीसह ते पन्नास टक्के झाले आणि एक जानेवारीपासून लागू झालेल्या या वाढीमुळे पगार वाढला आहे. आता आम्ही तुम्हाला याबद्दल तपशीलवार माहि-, सविस्तर अशी माहिती सांगू. बघा, ही अपडेट, ही बातमी काय आहे बघा. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की देशभरात लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. निवडणुका देखील संपलेल्या आहेत. या निवडणुकीचे निकाल चार जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे. डी ए किती वाढणार याबाबत कंपनीने अद्याप काहीही सांगितलेले नाही, मात्र ते लवकरच उघड होणार असल्याचे बोलले जात आहे. बघा, डी एमध्ये एवढी वाढ अपेक्षित आहे. किती नेमकी अपेक्षित आहे डी एमध्ये वाढ बघा. यावेळी लोकसभा निवडणुकीनंतर डी एमध्ये चार ते पाच टक्क्यांनी एक वेळ वाढ होऊ शकते. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात पंचावन्न टक्क्यांनी वाढ होणार असल्याचे बोलले जात आहे. अशा स्थितीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांची मौजमजा होणार आहे. तसेच झाल्यास एक जुलैपासून हे दर लागू होतील. सुमारे एक कोटी कुटुंबांना याचा फायदा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी एक जुलैपासून हे दर लागू होतील. सुमारे तब्बल एक कोटी कुटुंबांना याचा जास्तीत जास्त फायदा होणार असल्याचं देखील स्पष्ट झालेलं आहे. बघा, लोकसभा निवडणुकीनंतर असे झाले तर डी एमध्ये किती टक्के वाढ होईल पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. एक उदाहरणाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजावून घेऊया. समजा तुमचा मूळ पगार पन्नास हजार रुपये आणि डी ए पाच टक्क्यांनी वाढला तर यानंतर तुमचा पगार दोन हजार पाचशे रुपयांनी वाढेल. त्यानंतर तुमचा पगार पाच हजार दोनशे या ठिकाणी बावन्न हजार दोनशे पन्नास रुपये होईल. अशा परिस्थितीत तुमचा पगार तीस हजार रुपयांनी वाढेल.
अशा पद्धतीने हा जो एकूणच डी एमध्ये किती टक्के वाढ होणार आहे ते एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. एकूणच डी एमध्ये एवढी वाढ अपेक्षित आहे. ही बातमी काय आहे? या ठिकाणी सेवन पे कमिशन या ठिकाणी सातव्या वेतन आयोगाबाबत आलेले हे मोठे अपडेट, डी एमध्ये किती वाढ होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.